हॅलो, हाय, नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? छानच असाल सगळे. सध्याच्या माझ्या एका रीलला, म्हणजे जी की रील दिवाळीचे प्रोडक्ट्स दाखवते, त्याला तुम्ही छान प्रतिसाद दिलात आणि असंच सपोर्ट करत राहा. ह्या रीलला 20,000च्या वर व्ह्यूज गेले आणि रील खूप छान म्हणजे झाली होती. मला वाटलं नव्हतं की लगेचच ह्या रीलला एवढा प्रतिसाद मिळेल. त्याच्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद. आपल्या अशाच व्हिडिओ पाहत राहा. आणि आत्ताचाही व्हिडिओ थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर सध्या दिवाळी सीझन चालू आहे आणि फेस्टिव्ह सीझन म्हणलं की मुलांसाठी, घरात सगळ्यांसाठी आपण नवनवीन कपडे घेतो किंवा अजून नवीन प्रोडक्ट्स घेतो. तर आजच्या ह्या होलमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी शॉप केलेले क्लोथ्स, म्हणजे मुलासाठी, मिस्टरांसाठी आणि स्वतःसाठीही मी परत साड्या घेतलेल्या आहेत. तर त्या साड्या आणि मुलांचे, मिस्टरांचे कपडे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हे मी केलेलं आहे Meeshoवरून शॉप. हे सगळे क्लोथ्स आहेत, त्याबरोबरीला मी ॲक्सेसरीज पण घेतलेल्या आहेत थोड्या मिस्टरांसाठी, वॉच आणि गॉगल्स, तर तेही मी दाखवणार आहे. तर चला तर मग आज आपण आता ओपन करूया हे प्रोडक्ट्स. ते पहिले आहेत कुर्ते मागवले दिवाळीसाठी मी मिस्टरांसाठी. कुर्ते Meeshoवर खूप स्वस्त मिळाले मला. 408 रुपयाचा एक कुर्ता मिळाला मला, म्हणजे 916 रुपयांचे दोन कुर्ते मला मिळाले. खूप छान कुर्ते वाटत होते मला ऑनलाईनमध्ये पाहून. पाहूयात कसे दिसत आहेत ते आल्यानंतर. हा बघा, हा पहिला आहे. माझी पिंक साडी आहे, त्याला मला डार्क तर नाही मिळाला, पण हा मला शॉर्ट जसा जर असा बेबी पिंकमध्ये हा कुर्ता मिळाला. कसा दिसतोय मिस्टरांसाठी पाहूया हा कुर्ता. हा कुर्ता छान आहे, मस्त आहे याचं फॅब्रिक पण, आणि कॉटन प्लस सिल्क मिक्स नाही आहे हे, एकदम छान असं कापड आहे ह्याचं. छान आहे हा कुर्ता, घातल्यावर छान दिसेल त्यांना. याच्यावर डिझाईन पण आहे, प्लेन नाही आहे हा, जर असं याच्यावर डिझायनिंग आहे. छान आहे हा कुर्ता, आवडला मला एकदम. कसा दिसेल माहीत नाही, त्यांना आवडेल की नाही, कारण हे माझ्याकडून दिवाळीचं गिफ्ट आहे त्यांना. पाहू त्यांना आवडतंय की नाही. त्याचबरोबर दुसरा कुर्ता, दुसऱ्या कुर्त्याचा कलर मला असं वाटतं थोडासा वेगळा आलेला आहे. त्या कुर्त्याचा पायजमा पण आलेला आहे, आत्ताचा जो पिंक होता तो त्याचा.
क्वालिटी छान वाटतीये. तर घातल्यानंतर त्यांना बसतंय की नाही त्याच्यावर डिपेंड आहे, पण छान आहे, क्वालिटी पण मस्त वाटतीये. छान आहे प्रोडक्ट हे. पहिला कुर्ता तर एकदम छान निघाला. पाहूया दुसरा. दुसऱ्याचा कलर असं मला वाटतंय जरासं वेगळा आलेला आहे, पण छान आला आहे कलर. पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त असा कुर्ता हा आलेला आहे. त्याच्यासोबतही पॅन्टही आलेली आहे, सेम एकाच ह्याच्यातनं आलेले आहेत हे, त्याच्यामुळे एकदम मस्त कुर्ते आलेले दिसत आहेत. पॅन्ट आलेत पण त्याला नाड्या नाहीत आलेल्या. मे बी हे मीशोला रिव्ह्यूमध्ये सांगावं लागेल. पण बाकी प्रोडक्ट छान आहे. प्रोडक्ट मला आवडलं, कापडही छान आहे प्रोडक्टचं, कलरही दोन्ही कुर्त्याचे छान आलेले आहेत. त्याचबरोबर आता हा तिसरा मी मागवलेला आहे. हा मे बी माझ्या मोठ्या मुलासाठी मागवलेला कुर्ता आहे. पाहूनच छान दिसते हे प्रोडक्ट. ओपन केल्यानंतर पाहू कसं वाटतंय. हा एकदम छान आलेला आहे. छान आहे कापडही आणि डिझाईन पण खूप मस्त आहे. कापडाच्या आवाजावरून कळेल की हे सिंथेटिकमध्ये नाही आहे, कॉटनमध्येच आहे. फॅब्रिक कॉटन मिक्स आहे. छान आहे. ऑनलाईनमध्ये एवढे छान कुर्ते मिळतात, खरंच मला वाटलंच नव्हतं. फक्त एकच फॉल्ट आहे, याला नाडी दिलेली नाही आहे. <laughs> मीशोला मला सांगावं लागेल की बाबा नाड्या पण द्या, त्या कुठनं आणायच्या आम्ही. छान आहे, एकदम सुंदर असं हे दुसरं पण ते मुलाचं पहिलं प्रॉडक्ट आलेलं आहे. <clears throat> त्याचबरोबर त्याचा दुसरा कुर्ता हा पाहू शकता तुम्ही. कलरच खूप सुंदर आवडले मला ह्या प्रोडक्टचे, त्याच्यामुळे मी ऑनलाईन कुर्ते मागवलेले आहेत. कलर पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा कलर दिलेला आहे. वाव, केवढा सुंदर कलर आलाय हा, खूपच मस्त कलर आलाय हा. ब्ल्यूमध्ये मी एक साडी घेतली ब्ल्यू कलरची, त्याला मॅचिंग सगळ्यांना ब्ल्यू आणि ऑरेंज मिक्स पिंक असा कॉम्बो मागवलेला आहे मुलांसाठी.
छान असं हेही प्रोडक्ट आहे, खूप मस्त आलेला आहे हा कुर्ता. ह्या कुर्त्याचा कलर खूप आवडला मला खूप. मुलगा तर माझा खूपच खुश होईल, कारण ब्ल्यू हा त्याचा फेवरेट कलर आहे, त्याला खूप आवडेल हा कुर्ता. बरोबर मागवले हे मी पाचवं प्रोडक्ट. हे आहे शर्ट मागवले मी फेस्टिव्ह सीझनला मिस्टरांसाठी. मिस्टर म्हणे तुला एवढ्या साड्या घेतल्या, मला फक्त 2 कुर्ते का? म्हणलं बाबा हे शर्ट पण मागवते तुम्हाला, कसा येते पाहू, आवडलं तर ठेवूयात. कारण मी साड्या भरपूर वेळा Meeshoवरून मागवल्यात, पण जेंट्सचे कपडे म्हणजे मिस्टरांना कधी काय क्लोथ्समध्ये मागवलं नव्हतं. घड्याळ, मोबाईल कवर वगैरे मी मागवलेले होते, पण शर्ट कधी मागवलेले नाहीत क्लोथ. तर हे मी पहिल्यांदा मागवले. दिसायला तर खूप छान दिसतंय, कापडही छान दिसतंय. ओपन करून पाहू. ओपनिंग पॅकिंग पण छान दिलेली आहे, एकदम सुंदर. हा हाफ कुर्ता आहे, हा पण मी दिवाळीसाठीच मागवला आहे, हाफ कॉलरमध्ये. खूप छान असा हा कुर्ता आलेला आहे, मस्त आहे, कलर पण छान आहे. गोल्डनमध्ये जरा लाईटमुळे चमकतोय हा. खूप मस्त असा शर्ट आहे हा, छान आलेला आहे. मिस्टर खुश होतील माझे की मला स्वतःच्या बरोबरीला मलाही एवढे कपडे मागवले. सरप्राईज आहे ना त्यांना दिवाळीचं. हे आहे सहावं प्रोडक्ट. हे मागवले मी माझ्या छोट्या मुलासाठी, त्याच्यासाठी हा कुर्ता मागवला आहे. मला कुर्त्याचा कलर खूप आवडला होता. त्याला पूर्ण प्लेन पिंक मला मिळाला नाही, पण कॉम्बिनेशनमध्ये पिंक आणि ब्ल्यूचा कॉम्बो आहे हा. पाहू शकता ह्याचा कलर तुम्ही, खूप सुंदर आहे. हे पाहू शकता तुम्ही, ह्याला इलॅस्टिक आहे आणि बॉटमला पण डिझायनिंग आहे. वाव, खूप छान असा कलर आलाय, घातल्यानंतर खूप छान दिसेल त्याला. एकदम छान प्रोडक्ट आले. सगळे जास्त हे प्रोडक्ट मला आवडलं. मुलाचा कुर्ता ब्ल्यू कलरचा आणि त्याच्यानंतर हा कुर्ता, खूप छान असं हे कुर्ता आलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे छोटी मुलं असतील तर खरंच मागवा, खूप छान सॉफ्ट आहे याचं कापड, टोचणार नाही, मुलं टोचणारी गोष्ट घालत नाहीत. हे खूप छान आहे, ह्याच्यावरची डिझायनिंग पण खूप मस्त आहे आणि क्वालिटी पण छान आलेली आहे.
आवडेल छोट्या. हे मी मागवले दिवे, मेणाचे आपले पंत्या आहेत त्या मी मागवल्यात. ह्या मला खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये मिळाल्या. 50चा सेट आहे मे बी हा. मी जे दिव्यांचं मागच्या व्हिडिओमध्ये प्रोडक्ट दाखवलं तुम्हाला, तर त्याच्यात लावण्यासाठी हे मी ऑनलाईनच दिवे. यावर्षी मी सगळी दिवाळीची शॉपिंग ऑनलाईन केलेली आहे आणि तीही मला खूप कमी किमतीमध्ये सगळे प्रोडक्ट मिळाले. त्याच्यामुळे सध्या Meeshoवर ब्लॉकबस्टर सेल चालू आहे आणि खूप छान असे प्रोडक्ट्स मिळत आहेत. तुम्ही खरंच शॉप करा आणि व्हिडिओ शेप हे बघा, खूप मस्त आहेत. ह्या 50चा सेट आहे. आता हा या ओपन नाही करणार आहे मी, कारण दिवाळीला मला ओपन करायचं आहे. तर खूप छान हे पण आलेलं आहे प्रोडक्ट, मस्त आहे. पण ते आता काढून मला बघावे लागतील सगळ्या छान आलेत का, पण दिसतंय तर पॅकिंग चांगलं, तर होप सो की चांगलं आहे. माझं 7वं प्रोडक्ट ही आहे ब्ल्यू कलरची साडी, सिल्वर बुट्टी, डाबा ब्ल्यू, सिल्वर असे डॉट्स आहे त्याच्यावर, सिल्वर आणि ब्ल्यू असं कॉम्बिनेशन होतं, म्हणूनच मी ही साडी घेतलेली आहे. साडीचा कलर एकदम सुंदर आहे, एकदम सुंदर डार्क ब्ल्यू. मला हवी तशी ब्ल्यू कलरची साडी आलेली आहे ही. याची शाईन पाहू शकता तुम्ही, खूप शाईन मारती आहे साडी आणि कापडही खूप मऊ आहे, खूप मऊ कापड आहे. आणि डिझाईन पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आलेली आहे साडी. कापड खूप छान आहे ह्याचं, खूप मऊ आहे, ह्याचा आवाजही येत नाही आहे बघा ह्या कापडाचा, खूप मऊ असं कापड आलेलं आहे. खूप सुंदर साडी आली आहे, साडी पाहू शकता तुम्ही, मस्त अशी साडी आलेली आहे. ही मिळाली मला Meeshoवरून फक्त 554 रुपयामध्ये. साडीचा कलर खरंच खूपच मस्त आहे, खूप छान आली आहे साडी. त्याचबरोबरीला दुसरी मागवलेली आहे, ती आहे गडवाल. सध्या गडवाल पैठणीचा ट्रेंड खूपच जोरात चालू आहे, म्हणून म्हटलं की मी ही मागवावी.
पाहू शकता तुम्ही, ही पण खूप छान आली आहे. मी आधी सेम ह्याच्यामधनं एक पिंक कलर मागवलेला आहे, तर मला ऑरेंज हवा होता म्हणून हा ऑरेंज कलर मी मागवलेला आहे. ही पण साडी खूप सुंदर आली आहे. ह्याचं हे कापड बघा तुम्ही, आवाज येत नाही, एकदम मऊ सूत कापड आहे आणि डिझायनिंग एकदम छान आहे. एकदम छान असे सगळेच प्रॉडक्ट खूप छान आलेले आहेत. त्याचबरोबर अजून एक शेवट असं हे प्रोडक्ट आहे. ही ॲक्सेसरीज म्हणलं तरी चालेल, म्हणजे फॅशन ॲक्सेसरीजमध्ये मी मागवलेलं आहे. दोन गॉगल्स आहेत, गॉगल्स हे पण मी मागवलेत मिस्टरांसाठी. एकदम सुंदर आला हा गॉगल, एकदम छान, पाहू शकता. छान असं फिनिशिंग आलं ह्याचं, मस्त. हा अफोर्डेबल म्हणजे 100 रुपये किंवा 150 रुपयाच्या आसपास मिळाला मला. छान आहे हा. हे आहे वॉच, मे बी वॉचच आहे, हे मिस्टरांसाठीच मागवलं आहे. छान आलेलं आहे मीशोवरून, कलर एकदम मस्त आहे. माझ्या चुकीमुळे जरा हे मे बी डॅमेज झालं असं वाटतंय मला. पाहू, प्रॉडक्ट एकदम छान आलं आहे. तर सगळे प्रॉडक्ट तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीही शॉप करा. खरंच मीशोवर ब्लॉकबस्टर सेल चालू आहे, तर आत्ता तुम्ही दिवाळीची खूप सारी शॉपिंग अफोर्डेबल प्राईजमध्ये करू शकता. तर तुम्ही ही शॉप करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.